आपण सांगलीच्या मारुती रोडवर आहोत. मारुती रोडच्या ठिकाणी एक चाफळकर कॉम्प्लेक्स म्हणून फार मोठा आहे. जे आपण बघता हे प्रसाद मेडिकल आणि पंचशील दुकान यांच्यामधनं हा रोड जातोय. या रोडची अवस्था बघा या की शहरामधला हा रोड अतिशय चांगल्या पद्धतीनं पहिला रोड होता. तो रोड का उकरला, कशासाठी उकरला आणि नवीन कशासाठी घाट घातला, कुणी घातला, का खर्च केला की महा महानगरपालिकेच्या उपनगरामध्ये काम करण्यासाठी नागरिक तरसतात, त्यांना कुठंतरी पैसे कमी पडतात म्हणून सांगतात आणि ज्या ठिकाणी चांगलं होतं ते फोडतात आणि ह्या लोकांची गैरसोय करतात. आता या ठिकाणी बघताय तुम्ही की अशा पद्धतीने हे दगड धोडं टाकलेले आहेत. हे कर्मचारी आणून त्याच्यामध्ये तिकडे पडलेली माती वगैरे आणून टाकायला लागलेले आहेत. म्हणजे ह्याच्यावर त्यांनी कदाचित कॉन्क्रिटीकरण करणार असतील. याला कुठेही रोलिंग नाही. हे जर दबण्याचा चान्सेस खूप मोठे आहेत. हे बघा ह्या पद्धतीने टाका लागलेले आहेत. या ठिकाणी ह्या भागातले नागरिक पण आहेत की ज्यांना ही समस्या निर्माण करून ठेवली. मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून माननीय आयुक्त साहेबांना विनंती करतो की आयुक्त साहेब, ह्या गल्ली बोळामध्ये ज्या काही ह्या नागरिकांच्या समस्या निर्माण करून ठेवणारी तुमची महानगरपालिकेची टीम आहे, यांना कोण समजावून सांगणार? कुणाच्या अधिकाराखाली कुणी सांगितलं की चांगला रोड उकरा आणि परत ह्यो रोड करा असा निकृष्ट दर्जेचा? हा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे मला माहिती नाही, पण समज द्या कॉन्ट्रॅक्टरला की या ठिकाणचा रोड हा व्यवस्थितरित्या व्हावा, ही माती वगैरे टाकू नये. जरा ह्या भागातल्या नागरिकांची आपण चर्चा करू. मला सांगा, तुम्ही इथं राहताय?
होय.
अच्छा, हा रस्ता चांगला होता का पूर्वी?
चांगला होता.
चांगला होता. मग तो चांगला रस्ता तुम्ही या नागरिकांनी कोणी सांगितलंय का हे उकरून काढा म्हणून?
नाही नाही.
नाही सांगितलं, तरी पण हा रस्ता उकरून काढला. आता किती दिवस झाली ही समस्या निर्माण झाली?
सव्वीस दिवस झाले.
सव्वीस झाली. इथले कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत ह्याची काही कल्पना आहे? काय नाहीये. जर कॉन्ट्रॅक्टर कोण असतील ते जर आले तर तुम्ही मला फोन करायला सांगा, मी माझा नंबर तुम्हाला देतो. तर बघितलं, या ठिकाणच्या नागरिकांचे सुद्धा म्हणणं आहे की हे रोड करावा अशी कुणाची मागणी नव्हती, तरी पण केलं गेलेलं आहे. आता कॉन्ट्रॅक्टरनी वेळेत काम करावं अशी मी कॉन्ट्रॅक्टरला
आणि आता पॉलिसी चालले, वरचेवर काम चाललंय.
कॉन्ट्रॅक्टरना विनंती करतोय. आणि यांचं म्हणणं आहे थुक्का पॉलिश चाललेला आहे, तर कॉन्ट्रॅक्टरने असं थुक्का पॉलिश करू नये अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.